संध्याकाळची वेळ आहे आणि मी चाललोय हेरमकडे, जो माझा वेट RPDकडे करत आहे. तर आता तर वाजले आहे 6. भाई बाईकवरून लहान मुलगा कसा क्यूट रिॲक्शन द्यायला आहे. संध्याकाळचा टाइम झाल्यामुळे गर्दी खूपच असते आणि त्यातमध्ये आज रविवार, तर सगळे तर बाजारला चाललेले असतात. तर बघू आता हेरम काय प्लॅन घालतोय, कुठं जाऊया बोलतोय, कारण त्याच्यासोबत तर खूप दिवस झाले राईडला कुठे गेलो पण नाही, निदान भेट पण झाली नाही आमची साधी. तो मध्ये तर कॉल खूप वेळा केलेला तो, पण मीच मला टाईम मिळाला नाही म्हणून मी त्याला नाही म्हणत आलो आजपर्यंत, कारण तेवढं कामाचं प्रेशर वाढलं आहे. कुठे आलास?
काय म्हणतो?
मी आराम आहेस?
होय मग.
अरे तू कॉल लावलेलास म्हणून आलो, टाइम आहे म्हटलो.
होय.
मी पण असंच आलेलो, तरी मी आलेलो इथं काम होतं माझं चन्नू मला, मग सगळं घेऊनच आलाय, म्हटलो चला जाऊया तर जाऊया.
काय काय? अच्छा. हा. बरोबर. ते पण आहे.
कुठे जाऊया?
ज्योतिबा मंदिरला जाऊन या काय? आज संडे आहे, मला जायचं होतं सकाळी, मी गेलो नाही. राईड पण होते आणि तसं होते नॉर्मली. आपलं हे आहे ना शिवबसवनगर, केएल साईडलाच आहे जवळ.
हँडल बार रायझर लावलो.
अरे हा,
स्वतः लावलोय. स्वतःलाच डाऊट आहे मला आता.
बघ फिरवून बसेल ना,
हा,
हे होऊन बसेल बा आणि फिरवून बसेल बा, हाताला असं नको.
मेकॅनिक कडनं लावून घेतलेलो.
मग
लूज होतं, असं असं होत होतं, तर स्वतःच आलन की घेऊन टाईट केलं.
टाईट केलास ना?
हो, टाईट केलोय.
म्हणजे बाहेर काढला नाहीस, टाईटच केलास त्याला परत?
फक्त टाईटच केलं.
चालतंय घे मग.
जोरात. आता तसं बघा, तरी पण मला
हँडल का चेंज करायला लागेल?
राहिला नाही आता.
हँडल का बार चेंज केलास?
बार चेंज केलो नाही, हे वाढवून घेतलं.
तरी पण कर साहेब.
ते रायझर लावून घेतलं.
नाही.
तेव्हा आता पोझिशन बघ किती कम्फर्टेबल झाली. नाहीतर आधी कसं होतं माझं, असं होतं ना.
हा,
आता असं आहे, हे रायझर लावून घेतल्यावर.
जाऊया, चल मार. तर आमचा प्लॅन बनला आहे की आम्ही सिटीमध्येच फर्स्ट पहिला आज संडे असल्यामुळे ज्योतिबा मंदिरला जाऊन दर्शन करून येईल. त्यानंतर खायला परत कुठंतरी खाऊकट्टा नाहीतर केएलई साईडलाच कुठंतरी जाऊ. खरं उंच वाटतंय, उंच वाटतंय, <laughs> कम्फर्टेबल वाटतंय.
होय, नंतर एकदा चालवून बघ.
तर जे ज्योतिबा मंदिरला जायचं बोलत होतो ते शिवबसवनगरमध्ये आहे, ते तुम्हाला माहीत असणारच बेळगावकरांना, कारण संडे तर भरपूर गर्दी असते. रामदेव साईड तर आमच्या या एरियात गोव्याचीच फील आहे, कारण फक्त आणि फक्त इथं रेस्टॉरंटशिवाय दुसरं काय भेटत नाही तुम्हाला. तर मंडळी आम्ही पोचलो आहे ज्योतिबा मंदिरमध्ये. तर सर्वप्रथम आमच्या गावमाताचंच दर्शन झालंय. तर आधी आम्ही पार्क करू बाईक आपल्या.
रील्स जास्त आले रे.
भावानो, मध्ये मला विचार येतो की माझी पण ZX 10R आणि BMW 1000R असायला पाहिजेत, पण आणि वाटतं चालवणार तर मी डॉमिनारच, मग ते दोन बाईक आणि कोण चालवणार. मग आणि विचार येतो की मुलं चालवतील, पण मध्ये माझं मॅरेज तर व्हायला पाहिजेत. विषय तो आहे. आमचा हा ऐरावतच बस आहे आम्हाला. तर आपला तर आता प्लॅन झालाय की खाऊ कट्ट्यावर काहीतरी जाऊन खायचा.
चला मग तर त्या साईडला जाऊ. बाप रे, सर्कल राऊंड करायला पाहिजेत परत एकदा आणि परत सिग्नललाच. भाई जवळपास सिटीमध्ये राईड करायचं म्हणजे सिग्नललाच थांबायचा बेजार येतो. जवळपास आम्हाला 5 सिग्नल थांबावे लागलेत फक्त मंदिरपासून ते इथपर्यंत येईपर्यंत 2 किलोमीटरच्या अंतरात. अरे पार्किंगसाठी तर जागाच गावत नाही आहे. बसेल. अरे बापरे, येऊ आयला खतरनाक हँडल झालाय रे. चल. अरे हँडल असं वाटतं. चल भावानू, काय हँडल उंच करून घेतलाय हेरमनं. असं एकदम असं क्रुझर बाईक मारल्यासारखे वाटतंय मला. ते अमेरिकेमध्ये तर असं आहे ना, असे हँडल वरती करून एकदम असे करतात त्या टाईपमध्ये. तर चला हेरम आता खालून जाईल आणि मी माझ्या घरी सरळ. तू असं जा ना खालनं.
थांबव. अरे चल तिथपर्यंत मग आता. तर मला थांबायचं होतं वरती, तर हा पुढं आला, त्यामुळे मला आणि पुढं यावं लागलं मिलिटरी महादेवपर्यंत. एकदम असं वाटायलंय. हा असं मस्त वाटतंय.
मग कसं मस्त वाटतंय.
गाडी चालूच ठेवलोय.
हा,
चल भेटू.
बाय बाय. पोचल्यावर मेसेज कर.
हा चल.
Bye bye.
तर भावानू चला आम्ही आपल्या डॉमीवर ऐरावतला आपल्या घेऊन घराकडे जाऊया. चल. आम्ही खाऊकट्ट्यामध्ये खाल्लो तर काहीच नाही, फक्त आणि फक्त कच्ची दाबेली घेऊन बसलेलो. पण चर्चा एवढी रंगीन चाललेली की कधी 8:30 वाजले ते पण समजलं नाही आम्हाला. नशीब कॉल आला, नाहीतर आम्हाला समजलंच नसतं, तसंच बसलो असतो बोलत.